मित्रांनो, कल्पना करा, तुमच्याकडे लोखंडी तिजोरी आहे. त्या तिजोरीत ठेवलेले दागिने, पैशाचे बंडल, सोन्याचे दागिने आणि कुटुंबाचं संपूर्ण आयुष्यभराचं कमाईचं श्रम. पण अचानक त्या तिजोरीत तुम्हाला दिसतो एक फणा काढलेला नागराज. होय, सोशल मीडियावरती viral झालेला हा 10 सेकंदाचा व्हिडिओ पाहून लाखो लोक थरथर कापलेत. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, लोखंडी तिजोरीच्या आतच नाग फणा काढून बसलेला आहे. त्याच्या आसपास आहेत पैशाचे बंडल आणि सोन्याचे दागिने. एखादी व्यक्ती हात टाकण्याचा प्रयत्न करताच नाग फुत्कार सोडतोय आणि हल्ला करतोय. लोक विचारात पडले आहेत, तिजोरीत साप कसा घुसला? एखाद्या बाथरूममध्ये किंवा बेडरूममध्ये साप शिरतो हे आपण ऐकलंय, पण तिजोरीत साप हे खरंच आश्चर्यकारक आणि भयानक असं आहे. हा व्हिडिओ viral होताच एका युजर्सनं म्हटलंय, आमच्या आजी नानी सांगायच्या धनाची रक्षा साप करतात. आपल्या भारतीय संस्कृतीची धनाची रक्षा करणारा नाग हा शुभ मानला जातो. पण खरी गोष्ट अशी आहे की कष्टाने मिळवलेलं धन आपण जपलं नाही तर ते कधीही निसटू शकतं. हा नाग म्हणजे एक इशारा आहे. तुमचं धन, तुमचं श्रम, तुमचं आयुष्य हे तुम्ही जपलं पाहिजे. मित्रांनो, या घटनेतून एक मोठा धडा मिळतो. जगात कोणतीही गोष्ट कायमची नाही. पैसा असो, सोनं असो, ते फक्त साधन आहे. खरी ताकद आहे आपल्या मेहनतीत, आपल्या धैर्यात आणि आपल्या विश्वासात. नाग जसा तिजोरीचं रक्षण करत होता, तसंच आपल्या स्वप्नाचं रक्षण करण्याची जबाबदारी ही आपलीच आहे. अडचणीच्या क्षणी घाबरायचं नाही, फणा काढायचा. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त थरारक नाही तर एक संदेश देऊन जातो. धन टिकवायचं असेल तर श्रमाचं रक्षण करा आणि स्वप्न पूर्ण करायचे असतील तर धैर्याचा फणा काढा. कधी घाबरू नका, कारण संकट आले की तुमच्यातला नागराज जागा होतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.